राज्य उत्पादन शुल्क पहिली रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आलेली आहे. त्या रिस्पॉन्स शीटच्या आधारे आपण किती प्रश्न आपले बरोबर आहे किंवा किती मार्क्स आपल्याला पडतं याचा आपल्याला टॅली करायचा आहे. त्यामध्ये काही प्रश्न असे असू शकतात की ज्या प्रश्नांवर तुम्हाला Objection आहे, चुकीचे प्रश्न असतील किंवा उत्तरामध्ये पर्याय चुकीचे असू शकतात किंवा दिलेलं उत्तर चुकीचं असू शकतं, वेगवेगळे कारण असू शकतात. ज्या प्रश्नांवर तुम्हाला Objection घ्यायचं असेल ते Objection घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्ही बघितलं असेल, एक Objection घ्यायला शंभर रुपये, पाच Objection घ्यायला पाचशे रुपये, असे जर महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांनी Objection घेतलं तर लाखात रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहे. सो या सगळ्या विद्यार्थ्यांचे प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही पैसे भरणार आहोत आणि ह्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून इतर विद्यार्थ्यांना पण आम्ही माहिती देणार आहोत की तुम्ही एकदा जर तुम्ही एखाद्या प्रश्नाला Objection घेतलं तर परत दुसऱ्या विद्यार्थ्याला Objection घ्यायची गरज नाहीये. म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना एकमेकांबरोबर ते कनेक्ट नाहीये, त्यामुळे एकमेकाला कळणारच तुम्ही Objection घेतलं की नाही. म्हणून एक हा धागा लक्षात घेऊन इग्नाइट अकॅडमीने प्राथमिक स्वरूपामध्ये Objection घेण्याचं ठरवलेलं आहे. सो महाराष्ट्रामधून किती रुपये खर्च होतात, किती विद्यार्थ्यांना हा भुर्दंड भरावा लागतो, थोडक्यात तुम्हाला अनालिसिस करून मी दाखवतो. बघा, जवान हे पद जर बघितलं तर टोटल जागा जवानच्या पाचशे अडुसष्ट आहे आणि टोटल राज्य उत्पादनच्या जागा जर बघितल्या तर त्या आहे सहाशे चौसष्ट जागा. आता विचार करा, फॉर्म अंदाजे किती आले, जवळपास एक लाख चौतीस हजार सहाशे मुलांनी फॉर्म भरलेले आहे. हा डेटा मला मिळालेला आहे. मी अंदाजे पकडलं की सव्वा लाख विद्यार्थ्यांनी ह्या जागासाठी फॉर्म भरलेला आहे. आता फी जमा जी झाली आहे साधारणतः साडेबारा कोटी फी जमा केली आपण, प्रत्येकी मी हजार रुपये इथे काउंट करतो. त्यानंतर Objection घेणारे साधारणतः जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले याच्या दहा टक्के विद्यार्थी तरी इथे Objection घेऊ शकतात, घेतील. काही विद्यार्थी कदाचित त्यांच्याकडे इकॉनॉमिकली स्ट्रॉंग असू शकतात, ते पाच पाच दहा दहा प्रश्नांना पण Objection घेऊ शकतात. टोटल एकशे वीस प्रश्न आहे. साहजिक प्रत्येक शिफ्टला पाच तरी प्रश्न ॲव्हरेज सरासरी असू शकतात ज्याच्यावरती Objection घ्यायला मुलांची इच्छा होणार आहे. असे एकूण शिफ्ट सात आहेत आणि Objection घेण्यासाठी सरासरी पाच प्रश्न पकडले तर एकूण पस्तीस प्रश्नांवरती Objection घेणार आहे. आता मला सांगा, पस्तीस प्रश्नांवरती Objection घ्यायचं आहे, हे पस्तीसच जण घेणार आहे का, पस्तीस वेळाच घेणार का? नाही, हे हजारोच्या संख्येने मुलं येथे Objection घेणार आहे, कारण जिल्हास्तरीयवरती निकाल लागणार यांचा. जिल्ह्यातून जवळपास सव्वा लाख विद्यार्थी फॉर्म सॉरी राज्यातून जवळपास सव्वा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. सव्वा लाखांमध्ये ऍटलिस्ट दहा टक्केचा विचार केला तर पंधरा लाख विद्यार्थी पंधरा हजार विद्यार्थी इथे Objection घेणार आहे. आता पंधरा हजार विद्यार्थी Objection जर घेणार असतील तर प्रत्येकी शंभर रुपये आपण जर विचारात घेतले तर शंभरचा विचार करता जवळपास पंधरा लाख विद्यार्थ्यांकडनं पैसे हे टी सी एसला जाणार आहे. इथे नंबर फक्त मी इथे पंधरा लाख करतो. पंधरा लाख विद्यार्थ्यांनी पंधरा लाख पैसे हे टी सी एसला जाणार आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये जर एखाद्या उमेदवाराने, एखाद्या व्यक्तीने, एखाद्या मार्गदर्शकाने हे जर Objection पस्तीस प्रश्नांवरती घेतलं तर खर्च फक्त किती येणार आहे? पस्तीसशे रुपये फक्त, तीन हजार पाचशे रुपये. इग्नाइट अकॅडमी हे करणार आहे. तीन साडेतीन हजार रुपयाचा खर्च इग्नाइट अकॅडमी उचलेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतो. तर हा फॉर्म आम्ही इथे Objection घेणार आहे. Objection घेतल्यानंतर व्हिडिओच्या स्वरूपात आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही ह्या या प्रश्नाला Objection घेतलेले आहे. जे प्रश्न आपल्या टीमला, पूर्ण फॅकल्टी टीमला योग्य वाटले त्या प्रश्नावरती आपण Objection घेणार आहोत. तुमच्यापैकी ज्या विद्यार्थ्याला वाटलं की सर तुम्ही Objection घेतले पण माझ्या प्रश्नाचं Objection नाही घेतलं, जर तुम्हाला वाटलं की माझ्या प्रश्नाचं Objection घ्यायला पाहिजे पण आम्हाला ते योग्य नाही वाटलं, तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही नंतर ते Objection घेण्यासाठी मोकळे आहात. पण मॅक्सिमम लेवलला ज्या प्रश्नांबद्दल खरंच डाऊट आहे त्या प्रश्नावरती आपण Objection घेणार आहोत. सो जवळपास तुम्ही विचार केला तर पंधरा लाख रुपये आत्ता वाचताय. ऑलरेडी तुम्ही साडेबारा कोटी दिलेले आहेत त्यांना. आता परत हे पंधरा लाख द्यायचे. प्रश्न तेच सेट करतात, चुकाही तेच करतात, त्या चुका लक्षात आणून देण्याचं काम आपलं, ते आणून देण्याचे पैसे आपल्याला द्यावे लागतात. म्हणजे आम्ही काम करायचं आणि पैसे आम्हीच द्यायचे तुम्हाला, आणि मग चुकले तर तुम्ही पैसे देणार नाही, बरोबर आले तर पैसे पाठवाल, मग बरोबर आले ही तुमची चूक झाली, तुम्ही चूक केली, त्याच्यावरती काय पॅनल्टी तुम्हाला? काहीच नाही पॅनल्टी. सो हे असंच चालू आहे, असंच असणार आहे, याच्यावरती आपण पुढे बघू. पण सध्या तरी मला असं वाटतंय काही विद्यार्थी असे आहेत महाराष्ट्रामध्ये की फॉर्मचे ऑब्जेक्शनचे पैसे भरू शकतात, शंभर दोनशे पाच पाच दहा दहा हजार रुपये पण ते भरू शकतात. हजार रुपये भरून दहा प्रश्नांना Objection घेऊ शकता. पण महाराष्ट्रात ते काही विद्यार्थी मित्र असे खरंच आहे की ज्यांना खरंच शक्य नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हा इग्नाइट अकॅडमीचा इनिशिएटिव्ह आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना हे जमणार नाहीये. बरं, नुसतं पैसे भरायचे नाही तर त्या ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट पण अपलोड करावं लागतात, त्यानंतर काही तुम्हाला इंटरनेटवर जावं लागतंय, इंटरनेटची फीज वेगळी द्यावं लागते, सायबर कॅफे जावं लागतं बऱ्याच वेळेस, त्याची फी वेगळी द्यावं लागते, जो लोक जो व्यक्ती भरणार तो पण वेगळे पैसे होते, त्याचे पैसे वेगळे लागतात. हे सगळं बघितलं तर खूप मोठा भुर्दंड या गरीबा विद्यार्थ्याला मिळणार आहे. सो इनिशिएटिव्ह आम्ही घेतलेला आहे. हा इनिशिएटिव्ह तुम्ही इतर विद्यार्थ्यांपर्यंत, इतर अकॅडमीपर्यंत, इतर मार्गदर्शकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे जर कुणीतरी एकाने Objection घेतलं तर बाकी विद्यार्थ्यांना Objection घ्यायची गरज नाही. तुम्हाला माहिती असेल एखाद्या प्रश्नाला एकाने जरी Objection घेतलं तर त्याचे मार्क किंवा तो प्रश्न करेक्ट करून सगळ्यांना त्याचा फायदा होत असतो. सगळ्यांनी Objection घ्यायची गरज नाही. हीच बाब ओळखून इग्नाइट अकॅडमी हे काम करत आहे. आता यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती असेल की प्रत्येकाचा युजर आणि पासवर्ड किंवा जे तुमचं पोर्टल आहे त्याच्यावरूनच तिथे तुम्हाला Objection घेता येतं. तुमच्या प्रोफाईलवरूनच Objection घेता येतं, पुन्हा एकाच्या प्रोफाईलवरून Objection सगळ्यांसाठी घेता येत नाही. एम पी एस सीला घेता येतं पण इथे तसं नाही. इथे तुमच्या शिफ्ट सात होत्या, सात वेगवेगळे क्वेश्चन पेपर होते, प्रत्येकाचा क्वेश्चन I D वेगवेगळा होता. सो त्याच्यावरूनच तुम्हाला, त्या प्रोफाईलवरूनच तुम्हाला Objection घेता येतं. तुमचं सहकार्य मला लागणार आहे. तुम्ही जर आम्हाला प्रॉपर माहिती दिली तर नक्की याचा फायदा होणार आहे तुम्हाला पण आणि आम्हाला पण. आता तुम्हाला काय करायचं आहे, दोन गोष्टी करायच्या आहे. डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकलेली आपण एक लिंक टाकलेली आहे, ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे. ही गुगल लिंक आहे, ह्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला माहिती भरायची, सिंपल माहिती भरायची, एक सात ते आठ फक्त चार्ट भरायचे तुम्हाला, एकदम सिंपल आहे. जसं की इथे आता माझा हा मेल I D मी काढून टाकतो, जसं की तुम्हाला इथे दिसतंय बघा, हा मेल I D मी काढून टाकतो. इथे तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर, दोन गोष्टी. तिसरं आहे डिस्ट्रिक्ट आहे, चौथं नेम ऑफ पोस्ट, कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला इथे Objection घ्यायचं आहे त्या पोस्टचा पोस्टचं नाव. फॉर एक्झाम्पल जवान, मी जवानवरती क्लिक केलं. एक्झामची डेट तुमची जी काय होती, मंथ, डेट, मंथ आणि इयर टाकायचं आहे. शिफ्ट तुमची जी पण शिफ्ट आहे, वन टू थ्री जी काय शिफ्ट असेल ती शिफ्ट तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर विषय कोणत्या सब्जेक्ट बद्दल तुम्हाला Objection घ्यायचं आहे त्या टिक करा. त्यानंतर T C S objection question paper, T C एसचा question paper जो आहे ना, क्वेश्चन क्वेश्चन तुम्हाला काय करायचं, अपलोड करायचा. ज्या क्वेश्चनवर तुम्हाला इथे Objection घ्यायचं आहे ते क्वेश्चन, आता त्या क्वेश्चनमध्ये काय काय आलं पाहिजे, तुमचा प्रश्न म्हणजे प्रश्न आला पाहिजे, त्यानंतर याचा I D आला पाहिजे आणि टी सी एसचा काय आला पाहिजे, आन्सर त्याच्यामध्ये आलं पाहिजे. असा हा प्रश्न तुम्हाला इमेज स्वरूपात अपलोड करायचा आहे. नंतर तुम्हाला याच्यावर काय Objection आहे, म्हणजे प्रश्नांचा करेक्ट आन्सर काय तुम्हाला वाटतंय, तुम्हाला इथे दिले त्यांनी आन्सर फॉर एक्झाम्पल चार ऑप्शन तुम्हाला एक वाटतोय तर तुम्ही याच्यावरती क्लिक करून हे पाठवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रेफरन्स बुक किंवा सपोर्टिंग डॉक्युमेंट जे काय फोटोकॉपी असेल ती फोटोकॉपी तुम्हाला इथे अपलोड करायची असेल तर पाठवा, नसेल तर नाही पाठवलं चालतंय. किंवा जे पण तुम्हाला वाटतंय सा-, साधा सिंपल तुमच्याकडे सपोर्टिंग डॉक्युमेंट नसेल तर साधा एखादा कोणत्याही पुस्तकाचा फोटो काढून पाठवलं तरी चालतंय, आम्ही ती माहिती काढू हवं तर काही प्रॉब्लेम नाही, पण असेल तर नक्की पाठवा. नंतर नोट, आता बऱ्याच जणांना वाटू शकतं इथे की आन्सर चेक करण्यामध्ये सर मल्टिपल आन्सर आहे, तर तुम्ही इथे नोटमध्ये टाकू शकता मल्टिपल आन्सर आहे. एखादा वाटतं की Objection घेताना मला इथे ऑप्शनच ऑप्शनमध्ये म्हणजे पर्याय दिलेलाच नाही आहे, योग्य आन्सर नाही आहे, योग्य आन्सर नाही असं तुम्ही मराठीमध्ये पण टाकू शकता, योग्य पर्याय नाही किंवा जे काय आउट ऑफ सिलेबस जे तुम्हाला वाटतं इथे टाकू शकतात आणि मग तुम्हाला सबमिट करायचं. बघा हे करायला फक्त तुम्हाला पाच ते सात मिनिटं लागू शकतात. सबमिट करायचं तुम्हाला आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला याच्याबद्दलची माहिती कधी भेटणार, कशी भेटणार. बघा एकापेक्षा एखाद्या विद्यार्थ्याला वाटू शकतं की सर एकापेक्षा जास्त प्रश्नांबद्दल मला Objection घ्यायचं आहे आणि तुम्हाला पाठवायचं आहे, तर तुम्हाला तितके गुगल फॉर्म भरावा लागेल, तितक्या वेळेस तुम्हाला काय करावं लागेल, गुगल फॉर्म भरून पाठवावं लागेल. म्हणजे एका प्रश्नासाठी एक द्यावा लागेल, दोन प्रश्नासाठी दोन, तीन प्रश्नासाठी तीन तुम्हाला गुगल फॉर्म, एकासाठी फक्त पाच ते सात मिनिटं लागतात, एक पंधरा वीस मिनिटाचं काम फक्त एवढं करायचं आहे. कधीपर्यंत आलेल्या प्रश्नांना विचार केला जाईल, कधीपर्यंत, तर तुम्ही कधीपर्यंत असे प्रश्न पाठवायचे ज्यावरती आम्ही विचार करू, तर साधारणतः आज संध्याकाळी तुम्हाला मी सांगतोय सात वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत तुम्हाला हा गुगल फॉर्म भरून पाठवायचा आहे. याच्यानंतर आलेल्या गुगल फॉर्मवरती आम्ही विचार करणार नाही, हे पण लक्षात घ्या, हे पण लक्षात घ्या. किंवा मी तुम्हाला टाइम वाढून देतो, आठ करू, चला मी इथे आठ करतो. आठ वाजेपर्यंत जे जे विद्यार्थी फॉर्म पाठवतील त्या त्या विद्यार्थ्यांचा आम्ही विचार करणार आहोत. त्यानंतर कोणत्या प्रश्नावर Objection घेतले, कधी आणि कसे कळेल आम्हाला, तुम्हाला कसं कळेल? फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्यांनी पाठवला एक प्रश्न आहे सर हा ए, ह्या प्रश्नावर मला Objection घ्यायचं आहे, आम्हाला जर योग्य वाटला तर आम्ही Objection घेणार, आम्हाला जर अयोग्य वाटला की नाही I T C S ने उत्तर बरोबर आम्ही Objection घेणार नाही. पण तुम्हाला कधी कळेल, साधारणतः उद्या उद्या कळेल तुम्हाला, उद्या संध्याकाळी संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत सहापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ येणार आहे. कोणत्या प्रश्नावर Objection घेतलेला आहे हा व्हिडिओ येऊन जाईल. सपोज आम्ही वीस प्रश्नांवरती Objection घेतलं आणि तुम्हाला अजून दोन प्रश्न वाटताय सर याच्यावर Objection घ्यायला पाहिजे होतं पण तुम्ही घेतलेलं नाही, मग ह्या दोन प्रश्नांचं Objection तुम्हाला ऑब्जेक्शनची लिंक जी आहे रात्री बारा वाजेपर्यंत आहे, मग सहा वाजेपासून तुम्हाला पुढे परत सहा तास वेळ मिळतो. ह्या सहा तासामध्ये तुम्हाला Objection घ्यायला वेळ मिळतो. तुम्हाला जर वाटलं एखाद्या प्रश्नाबद्दल की सर तुम्ही Objection घेतलं घ्यायला पाहिजे होतं, तर तुम्ही स्वतः सुद्धा Objection घेऊ शकता. आमच्या टीमला जे योग्य वाटलं आम्ही ते केलं, ज्याच्यात वाटतंय तुम्हाला की नाही सर अजून Objection घ्यायला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता. मी परत परत रिपीट करतो, हे तुम्हाला वाटलं तर तुम्ही Objection घेऊ शकता. ज्यांना ज्यांना शक्य ते स्वतः घ्या, पण ज्यांना ज्यांना वाटतंय की इग्नाइट अकॅडमीतर्फे आम्हाला Objection घ्यायचं आहे तर शून्य रुपयामध्ये तुमचं काम होणार, तुम्हाला पैसे भरायची गरज पडणार नाही. सगळा खर्च इग्नाइट अकॅडमी करेल. उदाहरण म्हणून मी तुम्हाला साडेतीन हजार म्हटलं, असे जितके प्रश्न असेल सगळ्यांवरती Objection आम्ही घेऊ, योग्य असेल त्याच्यावरती नक्कीच Objection घेतलं जाईल आणि तुमच्यापर्यंत आम्ही सांगणार पण कोणत्या प्रश्नावर Objection घेतलेला आहे, विथ प्रूफ तुम्हाला उद्या व्हिडिओ मी देणार आहे. सो तुमची माहिती रात्री आठ वाजेपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, जा बरं लगेच लगेच डिस्क्रिप्शनला क्लिक करा, ती माहिती भरा, एक पाच ते दहा मिनिटात सगळी माहिती भरून आमच्याकडे पाठवा. त्याच्यापूर्वी तुम्ही काय करू शकता, तुमचं जे रेफरन्स शीट आलेलं आहे त्या शीटवरनं ते सगळे डिटेल्स काढून ठेवायचे, ते डिटेल्स आम्हाला पाठवायचे. प्रश्न पाठवताना इमेज चांगली पाठवा, ब्लर होऊ देऊ नका, व्यवस्थित पाठवा. रिस्पॉन्स शीट पीडीएफ मध्ये डाउनलोड करा आणि त्याच्यावरनं व्यवस्थित तो फोटो काढून आमच्यापर्यंत पोहोचवा. सो ह्या सगळ्या प्रोसेस इथून पुढे इग्नाइट अकॅडमीचं इनिशिएटिव्ह घेणार आहे. सगळ्यांना तुम्ही कळवा, तुमच्या आजूबाजूच्यांना कळवा, तुमच्या मित्रांना कळवा. मॅक्सिमम लेवलला प्रश्न प्रॉपर जर आमच्याकडे आली तरच आम्ही त्याच्यावर Objection घेऊ, अदरवाइज Objection घेणार नाही. शेवट जाताना अजून एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करतो. यामध्ये हे सगळं झालं. आता फॉर एक्झाम्पल आम्हाला एखादा प्रश्न आहे, ए नावाचा प्रश्न आहे, याच्यावरती आम्ही Objection घ्यायचं ठरवलं आहे, म्हणजे आमच्या टीमला वाटतं की खरंच चुकीचं आहे, मग Objection घेण्यासाठी आम्ही तुम्हाला काय करणार, कॉल किंवा मेसेज करू. कॉल किंवा मेसेजला फीडबॅकला रिप्लाय तुम्ही नक्की द्या. तुमचा युजर I D तुमचा युजर I D आणि पासवर्ड आम्हाला लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे तुमच्या युजर I D password शिवाय Objection घेता येणार नाही. तुम्ही जर युजर I D password दिलाच नाही तर आम्ही Objection घेऊ शकणार नाही, वेळेत दिला नाही तरी घेऊ शकणार नाही. सो आमची रिक्वेस्ट राहील, तुम्हाला कॉल येईल उद्या सकाळी, उद्या सकाळी तुम्हाला कॉल येईल आणि उद्या सकाळी कॉल आला की तुम्हाला आम्हाला प्रोव्हाइड करायचं आहे युजर I D password. ज्यांच्या प्रश्नांबाबत आम्हाला शंका, ज्यांच्या प्रश्नांबाबत त्यांनी दिलं Objection बरोबर आहे असं वाटतं, त्यांच्याबद्दल आम्ही कॉल करून युजर I D password घेऊ. सो तुम्हाला ती मदत करायची आहे. दोन गोष्टी सुरुवातीला आता पाठवायच्या आहे. डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सगळं भरून पाठवा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कॉल आल्यावरती युजर I D password द्यायचा आहे. आम्ही नक्की Objection घेऊन याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. सो अशा पद्धतीचे इनिशिएटिव्ह घेऊन एक तुम्हाला झिरो रुपयामध्ये Objection प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महाराष्ट्रातून इग्नाइट अकॅडमीचं हे पहिलं इनिशिएटिव्ह आहे. महाराष्ट्रात हे कुणीच करत नाही, इग्नाइट अकॅडमी करते तुमच्यासाठी. तुम्हाला काय वाटतं या इनिशिएटिव्हबद्दल नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला याच्यातनं खरंच फायदा होणार आहे ते पण कळवा. इग्नाइट अकॅडमीची दहा जणांची टीम याच्यावरती आज आणि उद्या दोन दिवस काम करत आहे. सो याच्यावरती काम करतोय आम्ही. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर आहे आणि इतरही सगळ्या गोष्टींचे उत्तरं, तुमच्या मनात नसलेल्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा देण्याचं काम इग्नाइट अकॅडमी नेहमी करत आली आहे आणि करत राहणार आहे. तुमच्यावर आम्ही आहोतच, भविष्यात पण राहणारच आहोत. सो नक्की आम्हाला संधी द्या. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.